नमस्कार मंडळी, आज आपण ना फार जुन्या काळातला काहीसा विस्मरणात गेलेला काडक्यांवर वांगी वाफवून तोंडाला चव आणणारा एक भन्नाट झणझणीत अफलातून पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही माझी रेसिपी कोणत्या राज्यातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून बघता हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना पाच ते सात मस्त अशी ताजी ताजी काटेरी वांगी घेतलेली आहेत. हे बघा, आता काटेरी वांगी ना ही चवीला अप्रतिम लागतात, त्यामुळे शक्यतो अशाच वांग्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. आता ही वांगी मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर ह्या वांग्यांना आपण तेल लावून घेऊयात. ह्या वांग्यांना ना मस्त असं तेल लावून घेऊया, छान असं चोळून लावून घ्यायचंय. आता ह्या वांग्यांना ना मस्त असं तेल लावून झालेलं आहे. आपण आता ही वांगी ना वाफवून घेऊयात. तर वांगी आज आपण ना आमच्या गावाकडच्या पद्धतीने मस्त अशी वाफवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती ना मी जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला काडक्या घालायच्या. तर इथे मी ना आमच्या बागेमधल्याच काडक्या घेतलेल्या आहेत. आता तुमच्याकडे अशा काडक्या नसतील तर भाताचे काड घेतला ना तरी सुद्धा चालेल, किंवा काडक्याही नसतील, भाताचा काडही नसेल तर काय वापरायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघत राहा. ह्या काडक्यांचं ना आपल्याला अशा पद्धतीने जाळं करून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने ह्या काडक्या लावून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय काडक्यांचं मी मस्त असं जाळं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचंय. आता काय करायचंय, हे तेल लावलेली वांगी ना आपल्याला अशा पद्धतीने यावरती ठेवून घ्यायची आहेत. हे बघा, वांगी आपली काडक्यांवरती ठेवून झाली की लगेचच यावरती ना मिरच्या देखील मी ठेवून घेतेय. तर इथे मी ना चार ते पाच मिरच्या यावर अशा पद्धतीने ठेवून घेतेय. आता काय करायचं, यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ही वांगी ना मस्त अशी मौसूद होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायची आहे. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय वांग्याचा रंग बदललेला आहे. वांगी वाफवलीत का नाही बघायचंय. हे बघा, छान अशी मौसूद आपली ही वांगी वाफवून झालेली आहेत. आपण आता ही काढून घेऊयात.
मगाशी म्हणाल्याप्रमाणे तुमच्याकडे काडक्या नसतील किंवा भाताचा काढही नसेल तर काय करायचं, चाळणीमध्ये ही वांगी ना मस्त तेल लावून वाफवून घ्यायची आहे. पण काडक्यामध्ये वाफवलेली वांगी ना चवीला अप्रतिम लागतात. आपण आता ही काढून घेऊयात. आता ना ही वांगी आपल्याला फोडून आतमध्ये ना व्यवस्थित बघून घ्यायचंय. कधी कधी ना वांग किडकं असू शकतं, त्यामुळे आतमध्ये ना व्यवस्थित बघून घ्यायचंय. हे बघा, त्यानंतर हा देठ आपण काढून टाकूया. वांग्याचे देठ काढून झाले की मिरच्यांचे देखील आपल्याला देठ काढून ना असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मिरच्यांचे देखील देठ काढून झाले, तुकडे करून झालेले आहेत. आता काय करायचं, तांब्या घ्यायचा आणि तांब्याच्या साहाय्याने आपल्याला हे वांग आणि मिरची छान अशी रगडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हिला रगडून घेऊयात. आजारपण असेल, तोंडाला चव नसेल, काही खावंसं वाटत नसेल ना, तर एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ ना करून बघा. एक म्हणताना दोन चपाती भाकरी खाऊन मोकळे व्हाल, एवढा चविष्ट बनतो हा पदार्थ. तर इथे आपल्या मिरच्या आणि वांगी छान अशी रगडून झालेली आहेत. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता ना मी गॅसवरती लोखंडी कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये ना एक ते दीड चमचा आपण तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक गड्डी लसूण सोलून छान असा ठेचून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. आता हा लसूण आपण हलक्या सोनेरी रंगावरती परतून घेऊयात. लसूण आपला चांगला परतून झाला की यामध्ये ना आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा देखील आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती छान असा परतून घ्यायचा आहे. चला, बघता बघता कांदा सुद्धा आपला चांगला लालसर परतून झालेला आहे. आता यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे. काळ्या मसाल्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घातला ना तरी सुद्धा चालेल. सोबतच पाव चमचा हळद घालूया. आता हे घातलेले मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले मसाले चांगले मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये ना आपल्याला रगडलेले वांग आणि मिरच्या घालायच्या. आता हे वांग ना आपल्याला दोन ते तीन मिनिटं मसाल्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर हे वांग ना मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीचं काडक्यांवरचं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत ना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.